श्री swami समर्थ. तुम्हाला माहीत आहे का, 12 नोव्हेंबरला एक असा दिवस येत आहे, या दिवशी जर तुम्ही हे केलं तर तुमच्या आयुष्यातील सर्व भय, शत्रू आणि संकटे दूर होऊ शकतात. आणि हो, राहू, केतू आणि शनीच्या दोषावरही उपाय मिळेल. कसं करायचं, काय करायचं, सगळं सविस्तर सांगते, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी कविता, राधे कवीवर तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली तिथीबद्दल, कालभैरव जयंतीबद्दल, ज्याला भैरव अष्टमी किंवा कालाष्टमी असंही म्हणतात. भगवान शिवांच्या रौद्र स्वरूपाचा, काशीच्या कोतवाळाचा हा पवित्र दिवस. मंडळी, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा भक्तिभावपूर्ण व्हिडिओची माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. कधी आहे कालभैरव जयंती? हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष कृष्ण पक्षाची अष्टमी तिथी 11 नोव्हेंबर वार मंगळवार सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होते आणि अष्टमी तिथीची समाप्ती 12 नोव्हेंबर बुधवार सकाळी 10 वाजून 58 मिनिटांपर्यंत. उदय तिथीला अनुसरून कालभैरव जयंती साजरी केली जाईल 12 नोव्हेंबर वार बुधवार. कालभैरव कोण आहेत? कालभैरव हे काशीचे कोतवाल. कालभैरव हे भगवान शिवांचं रौद्र, उग्र आणि अत्यंत शक्तिशाली स्वरूप आहे. भगवान शिवांनी स्वतः कालभैरवांना काशीची म्हणजे वाराणसीची रक्षणाची जबाबदारी दिली आहे. ते तिथे कोतवाल आहेत, रक्षक आहेत. या दिवसाचं महत्त्व काय आहे? असं मानलं जातं की या दिवशी कालभैरवांची उपासना केल्यास सर्व भय दूर होतात. मनातील भीती, काळजी सगळं दूर होतं, आत्मविश्वास येतो, शत्रू बाधा नष्ट होतात. जे तुमच्या विरोधात कट करतात, जे तुमचा वाईट विचार करतात, तुमच्या मार्गातले अडथळे सगळं दूर होतं. राहू, केतू, शनी दोष निवारण हे खूप महत्त्वाचं आहे मंडळी. ज्यांच्या कुंडलीत राहू, केतू किंवा शनीचे दोष आहेत त्यांनी या दिवशी नक्की कालभैरवांची पूजा करावी. भैरव पूजा करणं हा सर्वात प्रभावी उपाय आहे या सर्व दोषांसाठी. आर्थिक संकटातून मुक्ती. ज्यांना आर्थिक अडचणी आहेत, कर्जाचं ओझं आहे, त्यांना सुद्धा या दिवशी पूजा केल्यास फायदा होतो. आपल्या शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे, भैरवम केशवम रुद्रम विष्णुमेशम च शंकरम. म्हणजे कालभैरव हे साक्षात शिव आहेत, विष्णू आहेत, सर्व देवांचं सामर्थ्य त्यांच्यात आहे. नक्की काय करायचं 12 नोव्हेंबरला? हे सोपं आहे, फार जास्त गुंतागुंत नाही. श्रद्धेने, भावनेने जर केलं तर ते भैरव बाबा नक्की ऐकतात. दीपदान सर्वात महत्त्वाचं. काय करायचं? मोहरीच्या तेलाचा दिवा घ्या, कालभैरव मंदिरात जाऊन लावा किंवा घरीच कालभैरवांच्या फोटोसमोर लावा. मोहरीचं तेल नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. संध्याकाळच्या वेळी दिवा लावणं सर्वोत्तम मानलं जातं. कालभैरवांना काय अर्पण करावं?
जलेबी. भैरव बाबांना जलेबी खूप आवडते. ताज्या बनवलेले पकोडे, उडदाच्या डाळीचे पकोडे अर्पण करा. संपूर्ण नारळ अर्पण करा. श्रद्धेने आणि प्रेमाने अर्पण करा आणि म्हणा, भैरव बाबा हा भोग स्वीकारा, आमच्यावर कृपादृष्टी ठेवा. या दिवशी कोणते शक्तिशाली मंत्र बोलावे? मूळ मंत्र ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः. किमान 108 वेळा जप करा. जास्त वेळा केलात तर अधिक चांगलं. शांत ठिकाणी बसा, डोळे मिटून एकाग्रतेने जप करा. रुद्राक्षाची माळ वापरली तर अधिक चांगलं. कालभैरव अष्टक हा एक पवित्र स्तोत्र आहे. याचा पाठ केल्यास मनातली भय पूर्णपणे दूर होते, जीवनात सकारात्मकता येते, मन शांत होते. यूट्यूबवर ऑडिओ उपलब्ध आहे किंवा कोणत्याही धार्मिक पुस्तकाच्या दुकानात तुम्हाला हे मिळेल. काही अतिरिक्त उपाय. मंडळी, आणखीन काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकतात. कुत्रा हा कालभैरवांचं वाहन मानलं जातं. काळ्या कुत्र्याला जिलेबी, रोटी किंवा अन्न खायला द्या. या दिवशी गरजूंना अन्नदान, वस्त्रदान केलं तर खूप पुण्य मिळतं. जर शक्य असेल तर उपवास ठेवा, फलाहार करा. कालभैरव म्हणजे फक्त एक देवता नाही, ते एक तत्व आहे. काळाचं तत्व, भयाचा नाश करणारं तत्व. आपल्या आयुष्यात अनेक भय असतं. उद्याचं काय होईल, काम कसं होईल, आरोग्य कसं राहील, आर्थिक परिस्थिती कधी सुधारेल. कालभैरव आपल्याला शिकवतात, भयम नास्ती भयम नास्ती, भय नाही भय नाही. जो भगवंताच्या शरणागत जातो त्याला कोणताही भय नाही. तुमच्या आत जो भैरव आहे तो शक्ती आहे, तो धैर्य आहे, त्याला जागृत करा या दिवशी. मंडळी, चटकन पुन्हा एकदा रिकॅप करूया. 12 नोव्हेंबर 2025 बुधवार आहे कालाष्टमी. मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा, जलेबी, पकोडे, नारळ अर्पण करायचं, ओम काल भैरवाय नमा 108 वेळा म्हणायचं, भैरव अष्टक पाठ करायचा. काय मिळणार? सर्व भय दूर होणार, राहू केतू शनी दोष कमी होतील, संकट दूर होतील, जीवनात सकारात्मकता येईल. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, उपयुक्त वाटला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. शेअर करा आणि तुमच्या मित्र परिवाराला पण या पवित्र दिनाची माहिती मिळेल. कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः आणि सांगा तुम्ही 12 नोव्हेंबरला कालभैरव जयंती साजरी करणार आहात का? तुमचे अनुभव, तुमचे प्रश्न सगळं कमेंटमध्ये शेअर करा. कालभैरव तुम्हा सर्वांवर कृपा करो, तुमच्या सर्व संकटांचा नाश होवो, तुमच्या जीवनात शांती, समृद्धी आणि सुख येवो. ओम कालभैरवाय नमः. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.